नमस्कार मंडळी, तर आज आपल्या गावची यात्रा आहे, म्हणजेच आमच्या गावची यात्रा आहे आणि मी गावाकडे आलेली आहे. तर यात्रेतले काही दृश्य तुमच्यासाठी शूट करून आणलेले आहेत बघा. तर 1 मे रोजी आमच्या गावची यात्रा झालेली आहे. तर ब्लॉग थोडासा उशिरा येतोय, त्यामुळे क्षमा असावी. तर बघा, इथं मंदिरामध्ये प्रवेश करत असताना मी काही दृश्य तुमच्यासाठी आणलेले आहेत. भैरवनाथ क्षेत्र सरकोली, सरकोली गावची यात्रा होती 1 मे रोजी. तर बघा, 5 दिवस ही यात्रा चालते आमची आणि मंदिरात प्रवेश केला आम्ही. मोठंच्या मोठं इथं आपल्या इथं मंदिरामध्ये, मंदिराच्या समोर एक हॉल बनवलेला आहे खास लग्नासाठी. आणि बघा, मंदिरामध्ये प्रवेश करत असताना इथं भाविक भक्तसुद्धा भरपूर आलेले आहेत. तर आम्ही संध्याकाळचे 4:30 5 वाजता गेलो होतो, त्यामुळे इतकी गर्दी मंदिरामध्ये नव्हती. पण संध्याकाळी दिवस मावळायच्या वेळेस संध्याकाळी जर बघाल तुम्ही तर इतकी गर्दी, भयानक गर्दी असते यात्रेच्या दिवशी दर्शन घेण्यासाठी आपल्या भैरवनाथाचं. तर बघा, इथं मंदिरामध्ये दर्शन घेतलं, इथं नागनाथाचं दर्शन घेऊया आणि आतमध्ये एंट्री करूया. तर घंटा वाजवून आम्ही आतमध्ये एंट्री केली आणि अक्षरशः बघा, मंदिर इतकं भन्नाट असं सजवलेलं आहे, खूप मस्त असं सजवलेलं आहे. आणि आम्ही सगळेजण बच्चे कंपनी घेऊन इथं मंदिरामध्ये दर्शनासाठी आलेलो आहे. तर बघा, मंदिर खूप छान सजवलेलं आहे. जोगेश्वरीसोबत आपल्या भैरवनाथाचं लग्न होत असतं यात्रेच्या दिवशी, त्यामुळे खूप मोठा हा गावकऱ्यांसाठी उत्सव असतो. गावची यात्रा म्हणजे खूप मोठा गावकऱ्यांसाठी उत्सवच असतो. तर बघा, इथं आपल्या भैरवनाथाचं मंदिर तर खूप मस्त असं सजवलेलं आहेच, परंतु भैरवनाथाच्या मंदिराशेजारी आमच्या गावामध्ये 3 नद्याचा संगम झालेला आहे. तिथले काही दृश्य मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. यावर लवकरच आपल्या चॅनलवरती ब्लॉग येणार आहे, कारण आमचं गाव जे आहे ते पर्यटन स्थळ झालेलं आहे. कसं झालं पर्यटन स्थळ आमचं गाव ते पुढच्या ब्लॉगमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तोपर्यंत आमच्या गावची यात्रा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. चला पुन्हा भेटूया आपण. बाय.